उमरगा शहरातील श्रमजीवी शिक्षण संस्थेच्या प्रांगणात दिनांक 4 मार्च रोजी सर्वरोग तपासणी, उपचार, निदान शिबिर, तर दिनांक 5 मार्च रोजी महारक्तदान शिबिर याप्रमाणे 2 दिवसीय महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबतीत भाजपचे युवा नेते तथा उमरगा जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष शरण बसवराज पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले. या शिबिरात कॅन्सर, हृदयरोग, मधुमेह, स्त्रीरोग, बालरोग, नेत्र, कान, नाक, घसा आदींसह सर्व रोगांची मोफत तपासणी, औषधोपचार व आवश्यकतेनुसार मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. तसेच महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दुसऱ्या दिवशीच्या या शिबिरात दिव्यांग, वयोवृद्ध व्यक्तींना आवश्यक असलेल्या साहित्याचे मोफत वाटप करण्यात येणार आहे. तसेच महाआरोग्य शिबिरामध्ये सहभागी लाभार्थ्यांना आयुष्यमान भारत कार्ड काढून देण्यात येणार आहे. उमरगा लोहारा तालुका परिसरातील तसेच धाराशिव, लातूर, सोलापूर येथील गरजूंनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन भाजपचे युवा नेते तसेच बँकेचे चेअरमन शरण बसवराज पाटील यांनी केले आहे. या शिबिराचे उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री भगवंत खुबा यांच्या हस्ते होणार असून यावेळी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार, भाजपाचे जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य यांची उपस्थिती राहणार आहे. महाआरोग्य शिबिराच्या ठिकाणी 2 दिवस रुग्ण, त्यांचे नातेवाईक आदींसह सर्व उपस्थितांना चहा, नाश्ता व जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. मराठवाड्यातील जास्तीत जास्त गरजूंनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन शरण पाटील यांनी केले आहे. पत्रकार परिषदेला जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रफिक तांबोळी, माजी सभापती सचिन पाटील, योगेश राठोड, दगडू पाटील, प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेटकर, डॉक्टर शौकत पटेल, महेश माशाळकर, राजू मुल्ला आदी मान्यवर उपस्थित होते.